शेतकरी नेते रविकांत तुपकरांचे अन्नत्याग आंदोलन, चौथ्या दिवशी रक्तदाब वाढला, प्रकृती खालावली. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी तुपकर यांचा रक्तदाब वाढला असून रक्तातील साखरेचं प्रमाणही कमी आहे. दुसरीकडे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी फोनवरून संवाद साधत आंदोलन थांबवा, मुंबईत या असं आवाहन केलंय. तुमच्या सर्व मागण्या मान्य केल्या जातील असा विश्वास देखील त्यांनी दिला. मात्र तुपकर हे त्यांच्या आंदोलनावर ठाम आहेत. उपविभागीय अधिकाऱ्यांनी घेतली भेट. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर हे मातृतीर्थ सिंदखेड राजा इथं अन्नत्याग आंदोलन करत आहेत. आज रविकांत तुपकर यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस. त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. दरम्यान शुक्रवारी रात्री तुपकर यांची स्थानिक उपविभागीय अधिकारी यांनी भेट घेतली होती. तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनीही तुपकर यांच्याशी फोनवरून बातचीत केली होती. आंदोलन थांबवून मुंबईला या, आपण बैठकीत प्रश्न सोडवू असं आवाहन मुंडे यांनी केले. परंतु रविकांत तुपकर हे त्यांच्या मागण्यावर ठाम आहेत. चौथ्या दिवशी प्रकृती खालावली. दरम्यान 4 दिवस अन्नाचा एकही कण न घेतलेल्या तुपकर यांची प्रकृती खालावली आहे. त्यांचा रक्तदाब वाढल्याने रक्तातील साखरेचं प्रमाण लक्षणीय कमी झालं. याबाबतही माहिती वैद्यकीय तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी दिली आहे. आपल्या जीवाला काहीही झालं तरी पर्वा नाही, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत अशी भूमिका तुपकर यांनी मांडली. महाराष्ट्रात सोयाबीन आणि कापसाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केलं जातं, परंतु शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी योग्य भाव मिळत नाही, उत्पादन खर्चही निघत नाही आणि कापूस व सोयाबीनला उत्पादन खर्चाचा अर्धा भाव देखील मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. याच कारणासाठी सोयाबीन आणि कापसाला योग्य दर मिळवण्यासाठी रविकांत तुपकर यांचं आंदोलन सुरू आहे.